नमस्कार, my scholar point या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपल्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला स्कॉलरशिपचे सर्व प्रश्न तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. मंथनचे, गणिताचे आणि बुद्धिमत्तेचे सर्व प्रश्न तुम्हाला अभ्यासाला भेटणार आहे. त्याचबरोबर नवोदयचे सर्व व्हिडिओ या आपल्या या चॅनलवर उपलब्ध आहेत. तर विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. प्रत्येक उदाहरण अतिशय महत्त्वाचं आहे, सर्व स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त होणार आहे. चला आपण पाहूया बुद्धिमत्ता या घटकावरचे, या विषयावरचे आपले सरावासाठी प्रश्न. चला, पहिलं उदाहरण काय बघा. एका रांगेत मनोज शेवटून दुसरा आहे, रमेश त्याच्या पुढे 3 विद्यार्थ्यानंतर उभा आहे. सुरेश व रमेश हा रमेशच्या अगोदर 7व्या स्थानावर आहे. रांगेमध्ये सुरेशचे स्थान 9वे आहे, तर त्या रांगेत एकूण किती विद्यार्थी आहेत? रांगेवरचा आपला एक स्पेशल व्हिडिओ आपण बनवलेला आहे, आपल्या चॅनलवर जाऊन तुम्ही ते अवश्य पहा. चला, सरावासाठी आपण अशा प्रकारचे प्रत्येक नमुन्याचे एक एक उदाहरण आपण या ठिकाणी घेणार आहोत. चला, हे उदाहरण जे आहे त्याच्यामध्ये आपण रांग काढून घेऊ. पहा, अशी रांग आहे, ती इकडं चाललेली आहे आणि शेवटून दुसऱ्या दुसऱ्या स्थानावर कोण आहे? मनोज आहे. शेवटून दुसऱ्या स्थानावर मनोज आहे आणि रमेश त्याच्या पुढे 3 विद्यार्थ्यानंतर आहे. रमेश म्हणजे 3 विद्यार्थी सोडल्यानंतर पुढं रमेश आहे, म्हणजे इथं आहे रमेश बघा. आणि पुढं सुरेश हा रमेशच्या अगोदर 7व्या स्थानावर आहे. सुरेश हा रमेशच्या अगोदर आहे, अगोदर आहे म्हणजे ही रांग पुढे चालली, पुढे ही आहे, ही शेवटला आहे, तर त्याच्या अगोदर 7व्या स्थानावर कोण आहे? सुरेश आहे. म्हणजे मध्ये 6 मुलं आहेत आणि तो 7व्या स्थानावर कोण आहे? सुरेश आहे. रांगेमध्ये सुरेशचे स्थान 9वे आहे, म्हणजे सुरुवातीपासून जर रांग पाहिली तर त्याचं सुरेशचं स्थान 9 आहे. म्हणजे सुरेशच्या अगोदर किती मुलं आहेत? सुरेशच्या अगोदर 8 मुले, कारण त्याचं स्थान 9 आहे. तर त्या रांगेत एकूण किती विद्यार्थी आहेत? आता आपण हे नीट जर लक्ष दिलं, मोजलं तर पटकन तुमच्या लक्षात येईल. बघा, हे इकडचे सुरेशच्या अगोदरचे 8, सुरेश 1 9 आणि त्याच्या अलीकडचे बघा हे किती, ह्या दोघांच्या मध्ये 6. तर कितव्या स्थानावर आहे? 7व्या स्थानावर. पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या, सहाव्या. बघा हे 7व्या स्थानावर, म्हणजे मध्ये किती? 6. म्हणजे बघा इथं सुरेशच्या अगोदर 8, सुरेश 1 9 आणि त्या दोघांच्या मध्ये 6, 9 6 15, रमेशच्या तिथल्या 1 6, 16, 17, 18, 19, 20 आणि 21. बघा किती मुलं आहेत? 21. 21 म्हणजे त्या रांगेत एकूण किती विद्यार्थी आहेत? तर त्या रांगेत एकूण 21 विद्यार्थी आहेत. पहा, एक लक्षात घ्या तुम्ही, अशा वेळेस काय करायचं, अशी रांग काढायची आणि त्याच्यामध्ये स्थान देत राहायचं, म्हणजे चुकत नाही. चला, पुढचं जे उदाहरण आहे ते दिनदर्शिकेवरचं आहे. पहा, 13 जानेवारी 2008 रोजी रविवार होता, तर त्या वर्षात कोणता वार 53 वेळा आला असेल? पहा, वर्षाचे आठवडे 52 असतात.
आणि 1 दिवस, 52 आणि 1 दिवस असतं, पण कधी? ज्यावेळेस लीप वर्ष नसेल. आणि लीप वर्ष असल्यानंतर 52 आठवडे आणि 2 दिवस अशा प्रकारे येत असतात. मग एक जर लीप वर्ष नसेल तर 1 तारखेचा जो वार येतो 53 वेळा येत असतो, आणि जर लीप वर्ष असेल तर 1 तारखेचा आणि 2 तारखेचा वार हा 53 वेळा येत असतो. मग आपल्याला लक्षात घ्यावं लागेल की 53 वेळा कोणता वार आला असेल, मग 1 तारखेचा आणि 2 तारखेचा वार 53 वेळा येणार आहे, कारण याच्यामध्ये 2008 हे जे साल आहे ते लीप वर्ष आहे. मग आपण 1 तारखेला आणि 2 तारखेला वार कोणता येते ते काढू. पहा, 13 जानेवारीला आपल्याला माहिती आहे, 13 जानेवारीला कोणता वार आहे? 13 जानेवारीला आहे रविवार. मग आपण त्याच्या 1-2 तारखेपर्यंत मागे येऊ, म्हणजे ह्याच्यातून 7 वजा करू. 7 वजा केले म्हणजे 6 तारखेला सुद्धा रविवार येणार आहे. तर 6ला रविवार म्हणल्यावर आपल्याला किती काढायचं? आपल्याला 6ला रविवार म्हणल्यावर 2चा आणि 1चा वार काढायचा आहे. बघा, म्हणजे 6ला रविवार म्हणल्यानंतर 5ला येणार शनिवार, 4ला शुक्रवार, 3ला गुरुवार, 2ला बुधवार आणि 1ला मंगळवार. म्हणजे पहा, हे लीप वर्ष असल्यामुळं याच्यामध्ये 2 वार 53 वेळा येतात. मग 1 तारखेचा आणि 2 तारखेचा वार 53 वेळा येतो. मग 1 तारखेला आणि 2 तारखेला वार कोणता आलेला आहे? बुधवार आणि मंगळवार. आणि म्हणून बुधवार आणि मंगळवार हे 2 वार 53 वेळा येतील. स्कॉलरशिपमध्ये, मंथनमध्ये अशा प्रकारे 2 पर्याय निवडा. जर उत्तर आले तर हे असे 2 पर्याय निवडू शकता. त्याच्यातलं एकच जर असेल मंगळवार किंवा बुधवार तर तो एकच पर्याय निवडायचा. अतिशय महत्त्वाचं अशा प्रकारचं उदाहरण आहे. पहा, रमेश पश्चिमेला 7 किलोमीटर सरळ गेला आणि डावीकडे वळून किलोमीटर सरळ गेला. पुन्हा तो डावीकडे वळला आणि 3 किलोमीटर सरळ गेला. त्यानंतर तो उत्तरेकडे 9 किलोमीटर सरळ गेला आणि उजवीकडे वळला व 4 किलोमीटर सरळ जाऊन तो तेथे थांबला. तर आरंभ स्थानापासून तो किती किलोमीटर अंतरावर आहे? तर पहा, तो पश्चिमेला 7 किलोमीटर सरळ गेलेला आहे. त्याच्या अगोदर आपण काय करायचं, पहिल्यांदा दिशा या कोपऱ्यामध्ये काढून घ्यायच्या, म्हणजे आपल्याला लक्षात येते पश्चिमेला म्हणल्यानंतर कुठल्या साईडला वळायचं ते. तर पहा, नकाशामध्ये दिशा काढत असताना कधी पण उजव्या हाताकडची जी दिशा असते ती पूर्व असते, डाव्या हाताकडची पश्चिम असते, खालची दिशा दक्षिण आणि वरची दिशा असते उत्तर दिशा. आता आपल्याला जसं सांगितलंय त्या सूचनेप्रमाणे एक एक वाक्य वाचायचं आणि त्याप्रमाणे वळायचं. बघा, रमेश पश्चिमेला 7 किलोमीटर सरळ गेला, म्हणजे रमेश हा इथं होता, तो पश्चिमेला गेलेला आहे 7 किलोमीटर. हे 7 किलोमीटर गेला तो पश्चिमेला, आणि तो डावीकडे वळून 4 किलोमीटर सरळ गेला. आता तो पश्चिमेकडे गेलाय. अशा वेळेस काय करायचं, पश्चिम दिशा असंच कागद फिरवायचं, तुमच्या समोर घ्यायची, तुमचा डावा हात जिकडे त्या ठिकाणी वळायचं. मग तो डावीकडे वळला आणि 4 किलोमीटर गेला, म्हणजे इथं वळला आणि तो परत 4 किलोमीटर गेला. पहा, पुन्हा तो 4 किलोमीटर गेल्यानंतर परत पुन्हा डावीकडे तो वळलेला आहे. बघा अगोदर पहा तो पश्चिमेला गेला 7 किलोमीटर सरळ, नंतर तो डावीकडे वळून 4 किलोमीटर गेला, डावीकडे म्हणल्यानंतर ती खाली येणार दक्षिण दिशा, आणि पुन्हा तो डावीकडे वळला आणि 3 किलोमीटर सरळ गेला, म्हणजे परत तो पुन्हा डावीकडे वळला आणि इथं 3 किलोमीटर गेलेला आहे. उत्तरेकडे 9 किलोमीटर सरळ गेला. आता तो पहा इथं आलेला आहे, इथं आलेला, आता तो उत्तरेकडे गेलेला आहे. उत्तर दिशा कुठे वर आहे, तर तो 9 किलोमीटर गेलेला आहे बा उत्तर दिशेला 9 किलोमीटर. म्हणजे इथं लक्षात घ्या इथपर्यंत 4 किलोमीटर आहे आणि ह्याच्या पुढचं किती येईल मग 5 किलोमीटर. अशा प्रकारे टोटल इथून तो 9 किलोमीटर उत्तरेकडे गेलेला आहे. आणि परत तो बघा उजवीकडे वळला व 4 किलोमीटर सरळ जाऊन तेथे थांबला. पुन्हा उजवीकडे वळला तो इकडं आणि तो 4 किलोमीटर गेला आणि तो तेथे थांबलेला आहे. बा 4 किलोमीटर गेल्यानंतर तो तिथं थांबलेला आहे. तर आरंभस्थानापासून तो आता किती किलोमीटर अंतरावर आहे. अशा प्रकारे नकाशा काढायचा. कधी पण दिशाचं अंतराचं ज्यावेळेस दिलेलं असतं त्यावेळेस आकृती ती वाक्याप्रमाणे आकृती काढत चालायचं, काही अवघड जात नाही. अगोदर सुरुवातीला तो पश्चिमेला गेला 7 किलोमीटर, 7 किलोमीटर डावीकडे वळला आणि तो 4 किलोमीटर सरळ गेलाय. नंतर तो परत आणखी डावीकडे वळला आणि 3 किलोमीटर गेलेला आहे सरळ. त्यानंतर तो उत्तरेकडे 9 किलोमीटर गेलाय वर सरळ. म्हणजे इथपर्यंतचं अंतर बघा, हे जर आयत आला तर इथपर्यंतचं अंतर हे 4 होतं, मग त्याच्या पुढचं किती राहिलं 5 झालं. आणि परत तो उजवीकडे गेला 4 किलोमीटर आणि तिथं तो थांबलेला आहे. तर तो आरंभस्थानापासून किती अंतरावर, आता आरंभस्थान त्याचं कुठे पहा इथे. आता लक्षात घ्या हे जे आहे हे अंतर आपण काढलं की टोटल 9 आयत तयार झालेला आहे. हा 4 आहे म्हणून हे सुद्धा 4 राहिलेलं 5, परत हे 3 आहे म्हणल्यानंतर हे पण 3, कारण आयतामध्ये समोरासमोरच्या बाजू सारख्या असतात. इथं 3 गेलं म्हणल्यानंतर इथं 4 झाले. मग आता तुमच्या लक्षात आलं असेल आता हे इथून अंतर काढायचं आपल्याला, म्हणजे याचा अर्थ आपल्याला तो आयत आहे, त्या आयताची ती बाजू काढायची. आयत तयार झालेला आहे, हे 5 किलोमीटर अंतर म्हणल्यावर हे सुद्धा 5 किलोमीटर अंतर आहे. म्हणजे पहा तो मूळ स्थानापासून आता किती किलोमीटर अंतरावर आहे या ठिकाणी आलेला आहे. तो मूळ स्थान त्याचं इथे, म्हणजे मूळ स्थानापासून तो आता 5 किलोमीटर अंतरावर आहे. पहा इतकं मोठं विधानाचं उदाहरण पाहिल्यावर तुम्ही विद्यार्थी बरेच जण पूर्ण वाचत नाही, सोडवत नाही. अतिशय सोप्या पद्धतीने अशा प्रमाणे आपण सोडवू शकता. चला पुढचा प्रश्न अभ्यासू आपण. राम, श्याम आणि जॉन यांच्या 5 वर्षांपूर्वीच्या वयाची सरासरी 16 वर्ष होती, तर 5 वर्षानंतर त्यांच्या वयाची सरासरी किती होईल? पहा, हे गणिताचं उदाहरण आहे, पण गणिताचे उदाहरण पण तुम्हाला बुद्धिमत्तेत येऊ शकतात. तर पहा, राम, श्याम आणि जॉन यांच्या 5 वर्षापूर्वीच्या वयाची सरासरी 16 आहे. म्हणजे 5 वर्षापूर्वी त्यांच्या वयांची सरासरी 16 होती, म्हणून आपण काय करू, 5 वर्षापूर्वी त्यांच्या वयांची बेरीज किती आली ते काढू आपण. बघा, 16, तिघांच्या वयांची सरासरी 16 आहे, म्हणजे एकूण वय किती झाली 5 वर्षापूर्वी? एकूण वयांची बेरीज 5 वर्षांपूर्वी, बघा एकूण वयांची 5 वर्षांपूर्वी बेरीज, बघा त्यांचं सरासरी वय 16 होतं तिघांचं 5 वर्षांपूर्वी, मग बेरीज किती होईल म्हणून 16 गुणिले 3 करावं लागेल, 14 32 16 48 वर्ष. किती वर्षांपूर्वी? 5 वर्षांपूर्वी. म्हणजे तिघांच्या वयांची बेरीज किती आली होती? 48. मग आज किती असेल? तिघांचं 5-5 वर्ष वाढले ना, म्हणजे किती झाले? 5 5 2 10 5 3 15. पण आपल्याला आजचं नाही विचारलं, आणखीन 5 वर्षानंतरचं विचारले. म्हणजे आज त्यांचे 5-5 वर्ष वाढले ना, आणखीन पुढे जर घेतले तर 5 वर्षानंतर आणखीन 5-5 वर्ष वाढतील. म्हणजे प्रत्येकाचे 5 वर्षानंतरचं वय काढण्यासाठी प्रत्येकाचे 10-10 वर्ष वाढतील, म्हणजे 10 त्रिक 30 वर्ष वय वाढेल त्यांचं. म्हणजे किती आलं बघा, सुरुवातीला आपण काय करून घेऊ, आज सध्याचं काढून घेऊ. बघा, 5 वर्षांपूर्वी त्यांच्या वयांची बेरीज किती आली होती? 48. मग आजच्या वयांची बेरीज, आजच्या वयांची बेरीज 5 वर्षांपूर्वी 48 होती तिघांच्या वयांची बेरीज, मग आज ते तिघांचे 5-5 वर्ष वाढलेले आहेत, म्हणजे 15 वर्ष वाढलेले आहेत, म्हणजे 48 मध्ये आपल्याला काय करावं लागेल, 15 मिसळावे लागतील. बघा, 8 5 13 3 हातच्याला 1, म्हणजे 63 वर्ष हे झाले आजच्या वयांची त्यांच्या बेरीज. पण आपल्याला आजचं नाही विचारलं, 5 वर्षानंतर विचारले. 5 वर्षानंतर म्हणल्यानंतर परत तिघांचे 5-5 वर्ष वाढतील, म्हणजे 5 वर्षानंतर त्यांच्या वयांची बेरीज 5 वर्षानंतर म्हणल्यावर तिघांचे आणखीन 5-5 वर्ष वाढले, म्हणजे 15 वर्ष आणखीन मिसळावे लागतील. मग 63 मध्ये 15 मिसळून काढू, किती झाले बघा, 78 झाले. किती वर्षानंतर? 5 वर्षानंतर. पण आपल्याला त्यांची ते 78 ती त्यांच्या 5 वर्षानंतरच्या वयाची बेरीज झाली. आपल्याला काय विचारले, त्यांची सरासरी किती होईल. सरासरी म्हणल्यानंतर आपल्याला 3 भागावं लागेल. 78 भागिले 3, 3 दुने 6, 1 उरला, 3 6 18, म्हणजे 5 वर्षानंतर त्यांच्या वयांची सरासरी किती येईल, 26 वर्षे ही झाली त्यांच्या वयांची सरासरी.
चला पुढचा प्रश्न बघा. एका सांकेतिक भाषेत 49 स्टार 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 बरोबर 40, 60 2 चौकट बरोबर 15, 20 स्टार बरोबर 17, 18 चौकट बरोबर 9, तर 10 चौकट 2 स्टार बरोबर किती? आता इथं आपल्या लक्षात आलं असेल, आता इथं 49 होते आणि इथं 3 स्टार होते आणि त्याची किंमत झाली 40, म्हणजे कमी झालेत. किती कमी झालेत? 9 कमी झालेत. म्हणजे याचा अर्थ काय होईल बघा, ह्याची 3 किंमत असेल, 3 3 3, हे 3 3 3 मिसळून 9 कमी झालेले आहेत, म्हणजे 49 मधून 9 गेल्यानंतर 40 आलेले. म्हणजे याची किंमत काय आलेली आहे स्टारची, ती वजा 3 करून, आहे की नाही. आता ह्याच्यात बघू आपण, इथं पण आलेले बघा स्टार, ती येते का बघू आपण. 20 स्टार बरोबर 17, म्हणजे बघा इथं जर वजा 3 केले तर बरोबर इथे पहा 20 मधून 3 गेले 17, कारण इथं आपल्याला वजा आले, आपण काय केले ती 3 3 3 9 वजा करून टाकलेत, वजा केलेत. तसं इथं हे 3 एकदाच आहे म्हणून ते 3 वजा करून टाकले, राहिले किती 17. म्हणजे आपल्या लक्षात आलं स्टारच्या जागेवर स्टारची किंमत किती आली, वजा 3. आता पुढं, आता इथं बघा, इथं चौकटीची किंमत काय असेल. आता इथं दोनदा चौकट आली आणि 15च किंमत आली, म्हणजे ह्या 45 वजा झाले असतील. मग 45 कसे आले बरं? ह्या ठिकाणी जर आपण एखादा अंक घेतला तर 2 अंक 45 निमे होणारच नाही, इथं एक आणि इथं एक सेम लिहायला. मग आपण इथं गुणाकार करून पण येणार नाही, गुणाकार केल्यानंतर इतकी लहान संख्या येत नाही. मग भागून बघू कोणत्या संख्येने. आता त्याच्यानंतर हे बघा, इथलं लक्षात येईल तुमच्या, 18 चौकट 9, 18 चौकट 9, म्हणजे इथं जर वजा 9 धरलं तर त्याची किंमत 9 येते, पण इथं वजा 9, इथं वजा 9, म्हणजे 9 9 18, 60 मधून 18 वजा केल्यावर 15 राहत नाही. मग इथं काय करू आपण, भागिले 2 करू. 9 किंमत कधी येते, भागिले 2 केल्यावर. मग इथं पण भागिले 2 करून बघू. अगोदर आपण काय केलं इथं बघा, 9 9 कसे आले, वजा 9 करून बघितले, वजा 9 करून बघितले 9 आले. मग इथं पण जर वजा 9 करून बघितले, इथं 9 9 18 वजा केल्यानंतर 15 राहत नाही, म्हणून इथं वजा 9 नाही करायचं. मग आता 9 कधी येतील, भागिले 2 केल्यानंतर, भागिले 2 केल्यानंतर 9 येणार आहेत. मग इथं पण भागिले 2 करू. इथं जर भागिले 2 केले तर इथं किती राहणार आहेत, 30 राहणार आहेत. परत इथं पुन्हा भागिले 2 केले 15 राहणार आहेत, म्हणजे अगदी बरोबर आलं. म्हणजे बघा चौकटीच्या जागेवर आलं भागिले 2. कसे आलं लक्षात घेतलं का तुम्ही? कारण आपण काय केलं माहिती का, इथं चौकट आली, इथं पण चौकट आली, मग चौकट या दोन्हीची तुलना करून बघितली की त्या ठिकाणी कुठला अंक ठेवल्यानंतर त्याची किंमत पुढची संख्या येणार आहे. मग इथं आपण स्टार मध्ये तसंच केलं बघा, स्टार स्टार स्टार, इथं 40 येईल. मग इथं जर 3 3 3 धरले, 3 त्रिक 9 काढून टाकले तर इथं पण स्टार आहे. मग तिथं बी तसं करून बघितलं, तिथं तसं केलं म्हणजे 3 स्टारची किंमत वजा 3 निघले आपल्याला कळलं, आणि चौकटीची किंमत भागिले 2. मग आता हे आपल्याला सोडवायला सांगितले, आपण त्या ठिकाणी मांडून घेऊ. 100, आता चौकट आहे, चौकट म्हणलं की भागिले 2. आता स्टार म्हणजे काय, 3 आहे, म्हणजे वजा 3 आणि पुढं सुद्धा वजा 3, म्हणजे वजा वजा किती झाले अधिक 6 आणि मोठ्याचं चिन्ह म्हणजे 100 भागिले 2 वजा 6. आता इथं किती आलं बघा, आपण पदावली तयार झाली ती पदावली सोडून घेऊ. इथं झालं 50, 50 मधून 6 गेले उरले 44, 44 आलं आहे की नाही. मग आता इथं 44 येण्यासाठी एक लक्षात घ्यायचं की काय करावं लागेल, 44 म्हणल्यानंतर ह्याला भागिले 2, इथं हे सुद्धा पर्याय येऊ शकतो, कारण 44 उत्तर येण्यासाठी 88 भागिले 2 करावं लागते, म्हणजे हे पर्याय येऊ शकतो, कारण तिथं चौकट आली, चौकट म्हणजे भागिले 2. आणखीन 44 उत्तर कुणाचं येणार आहे पहा, 44 मध्ये 47 आहे आणि इथं वजा 3 करून घेऊ, म्हणजे ह्याचं सुद्धा येणार 44. मग ह्या पर्यायाचं आणि ह्या पर्यायाचं उत्तर 44 येणार आहे, म्हणून पर्याय 1 आणि 3 हे उत्तर बरोबर येणार आहेत. खूप विचार करून सोडावं लागतं पहा सांकेतिक भाषेमध्ये. वरचंच हे पण उदाहरण आहे. जर एका सांकेतिक भाषेत SUN सन बरोबर त्रिकोण चांदणी चौकोन, GUN gun बरोबर गोल त्रिकोण चांदणी आणि पेन बरोबर गुणिले स्टार आणि त्रिकोण, म्हणजे गुणिले अशा प्रकारे हे स्टारचं चिन्ह आणि त्रिकोण. तर त्याच सांकेतिक भाषेत पुणे PUNE हा शब्द कसा लिहाल बघा. प्रत्येक अक्षराला कुठलं चिन्ह वापरलंय ते शोधू आपण. बघा इथं UN आहे, इथं पण UN आहे, इथं UN आहे, इथं UN आहे, म्हणजे इथं दोन कोणते चिन्ह सारखे आलेले आहेत बघा, तर त्रिकोण आणि स्टार, त्रिकोण आणि स्टार, म्हणजे यू आणि एन याला त्रिकोण आणि स्टार आहे. म्हणजे आता सन एस ला काय आलेलं आहे आपल्याला माहिती, एस ला काय आलेलं आहे, एस ला आलेलं आहे चौकोन, जी ला काय आलेलं आहे, जी ला आलेलं आहे वर्तुळ, हे माहिती आपल्याला. आता आपल्याला काढायचं काय PUNE, त्याच्यामुळे जी आणि एस चा काही विचार करायची गरज नाही. आता पुढे दिलेले PEN, PN pen हा शब्द कसा आलेला आहे. आता एन आलेले बघा ह्याच्यात, एन ला काय आलेले बघा, ह्याच्यामध्ये त्रिकोण, एन ला इथं पण इथं एन आलं, इथं पण एन आहे, इथं पण एन आहे, मग एन मध्ये कुठलं आलेले चिन्ह बघा, त्रिकोण आलेले, म्हणजे एन ला कोणतं चिन्ह दिलेलं आहे, त्रिकोण. मग आता पी आणि ई याला कुठलं चिन्ह येईल पहा, पी ला येणार गुणिले आणि ई ला येणार हे स्टार. मग आपल्याला विचारलाय PUNE, मग आता पी ला काय आले म्हणजे आता PUNE ला बघा कोणतं येईल ते सांकेतिक चिन्ह, पी ला काय आलेले गुणिले, यू ला काय आले बघा, मगाशी एन ला आलेले आहे बघा त्रिकोण, मग यू ला काय आलं स्टार आला, यू ला आलं स्टार. एन, एन ला काय आलेले त्रिकोण आलेला आहे, आणि ई ला या ठिकाणी आलेले अशा प्रकारचं हे वेगळं स्टार. मग पुणे हा शब्द हे सांकेतिक भाषेमध्ये असा लिहिला जातो. तर पहा विद्यार्थ्यांनो, सरावासाठी म्हणून आपण प्रत्येक नमुन्याचे एक एक वेगवेगळ्या धर्तीवरचं उदाहरण घेत आहोत, जेणेकरून तुम्हाला पेपर सोडवायला सोपं जाईल. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर शिकवण्याची पद्धत जर तुम्हाला आवडत असेल तर लाईक करत चला, इतर मित्रमैत्रिणींना सुद्धा शेअर करा, जे स्पर्धा परीक्षेची तयारी करताय, स्कॉलरशिपची मंथन परीक्षा, त्यांच्यापर्यंत आपले व्हिडिओ पोहोचवा. धन्यवाद.